नमस्कार मित्रांनो, ही आपली तीन वर्ष पूर्ण असलेली N M K one golden सीताफळाची बाग आहे. तरी आपण याला याची छाटणी अकरा मेला घेतली होती. छाटणी केल्यानंतर याला दोन ते तीन दिवसानंतर बुरशीनाशक व कीटकनाशकाची फवारणी घेतली होती. त्यामध्ये आपण याला साप आणि क्लोरो हे बुरशीनाशक व कीटकनाशक वापरले होते. तर आपण आपण याचे पहिले पाणी सतरा मेला सुरू केले होते आणि पहिल्या पाण्यासोबत याला आपण एकरी एक बॅग एकरी एक किलो ह्युमिक ह्युमिक ॲसिड सोडले होते पाण्यासोबत. तर आज पाहू शकता आपली बाग कशा प्रकारे झालेली आहे. तरी आपण याला थोड्या कळ्या वगैरे दिसायला लागल्यावर बायो तीनशे तीनची फवारणी घेतली होती. तर आपण पाहू शकता ही कशा प्रकारे आपल्या बागेला तीन वर्षाच्या बागेला कशा प्रकारे कळ्यांची संख्या आहे. तर हे झाड पाहू शकता कशा प्रकारे कळ्यांची संख्या आहे याला. तरी याची छाटणी करून आपण साधारणपणे दीड महिना होऊन गेलेला आहे आणि प्रत्येक झाडाला साधारणपणे दीड ते दोन हजार कळ्यांची संख्या आहे. झाड फक्त तीन वर्षाचं झाड आहे हे. तर हे कळ्या पाहू शकता आपण कशा प्रकारे स्ट्रॉंग कळ्या आहेत. आणि अजून एक सांगायचं मित्रांनो की ही अशा प्रकारची जी कळी आहे, अशा प्रकारचे जे पाकळ्या गळाले ज फु कळी दिसते तुम्हाला, तर ही सेटिंग होत नाही. तर ते शेतकरी मित्रांना हे सांगायचं होतं की अशा प्रकारचे जे कळ्या गळून गेलेले आहेत त्याचे सेटिंग होत नाही. तरी पाहू शकता आपली ही बाग कशा प्रकारे आलेली आहे. तीन वर्षे पूर्ण असलेली बाग आहे. साधारणपणे दीड महिना झालेले आहे छाटणी करून. आणि आणि आपण याला झिरो बावन्न चौतीस एकरी तीन किलो याप्रमाणे दिलं होतं, त्याच्यामुळं कळ्यांची सग संख्या वाढलेली आहे. आणि झिरो बावन्न चौतीसचा स्प्रे पण घेतला होता आपण याला. तरी आपण याला पाहू शकता कशा प्रकारे ग्रोथ झालेली आहे. झिरो बावन्न चौतीसच्या स्प्रेमुळं कळ्यांची स्ट्रेंथ आणि स्ट्रॉंग कशा प्रकारे कळ्या आलेल्या आहेत तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे कळ्या स्ट्रॉंग आलेल्या आहेत याला आणि कळ्या पण भरपूर प्रमाणात आलेल्या आहेत. झिरो बावन्न चौतीसच्या स्प्रेमुळं हा तो फायदा झालेला आहे. हा प्रकारे पाहू शकता आपण कळ्या.
आपण आता याला कॅल्शिबोरची फवारणी घेणार आहे. तरी पाहू शकता हे आपण कशा प्रकारे आपले झाड आलेलं आहे. फक्त तीन वर्षाचं झाड आहे आणि कळ्या पाहू शकता आपण कशा प्रकारे आलेल्या आहेत. कळ्यांची संख्या भरपूर आलेली आहे, कारण पाण्याचे योग्य ताण आपल्या या बागेला बसला होता. आपण साधारणपणे दहा जानेवारीला पाणी बंद केले होते आणि याला आपण हे स्वीप पॉवरची फवारणी घेतलेली आहे. गवत कुठे तर कुठे तर जळत आहे. पाहू शकता आपली बाग कशा प्रकारे आलेली आहे. एकदम योग्य वाढ झालेली आहे आणि पाणी एकदम कंट्रोलमध्ये दिलेले आहे. साधारणपणे कंटिन्यू दहा दिवस पाऊस पडत असल्यामुळं बाग जास्त फुटलेली आहे, पण सध्या पाणी पूर्ण कंट्रोलमध्ये आहे. पाहू शकता आपली कशा प्रकारे बाग आलेली आहे आणि कुठे तर कुठे तर सेटिंग दिसायला सुरुवात पण झालेली आहे आणि अजून एक दहा ते पंधरा दिवसात पूर्ण बागेला सेटिंग दिसायला चालू होईल. यालाही आगाराचे प्रमाण अजिबात वाढू दिलेलं नाही आपण पाहू शकता. एक महिनाच एक ते दीड महिनाच होऊन गेलेली आहे छाटणी करून फक्त याची. पाणी कंट्रोलमध्ये असल्यामुळं एकदम योग्य प्रमाणात बाग वाढलेली आहे आणि कळ्याची संख्या भरपूर आहे. अजून असे ब्रँचेसमध्ये बंचेसमध्ये कळ्याचे प्रमाण येतच आहे. हे बघा, अशा प्रकारे कळ्यांची संख्या भरपूर प्रमाणात आहे.